नमस्कार, सत्ता संघर्ष दोन हजार सोळा या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषद निवडणुकीदरम्यान घडणाऱ्या प्रत्येक घटनेचं विश्लेषण आपल्याला आपला आवाज सविस्तरपणे दाखवणार आहे. सत्ता संघर्ष दोन हजार सोळा या विशेष कार्यक्रमात आम्ही आपणास शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची युती संदर्भात नेमकी काय भूमिका आहे हे दाखवले होते. तर कालच्या भागामध्ये आम्ही आपणास जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांची आपला माणूस आपली आघाडी यांची नेमकी कोणाबरोबर आघाडी होणार हे दाखवले होते. यामध्ये आपल्याशी बोलताना आमदार शरददादा सोनवणे यांनी भारतीय जनता पार्टी व काँग्रेस आहे यांच्याबरोबर युती करणार असल्याचे व आघाडी करणार असल्याचे सांगितले होते. यावरती नेमकी काँग्रेसची काय भूमिका आहे हे जाणून घेतले आहेत आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी. जुन्नर शहर काँग्रेस आयचे अध्यक्ष अंबरसिंह परदेशी यावेळी बोलताना म्हणाले, आपला माणूस आपली आघाडी यांच्यावर जर युती करायची असेल तर निश्चितच हा प्रस्ताव आम्ही स्वीकारू, मात्र यामध्ये जर भारतीय जनता पार्टी असेल तर आम्ही आमदार शरददादा सोनवणे यांच्या या आघाडीबरोबर निश्चितच जाणार नाही हे स्पष्ट केलंय अंबरसिंह परदेशी यांनी. पाहूया विस्ताराने.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीची लगीनघाई झालेली आहे. सर्वच पक्ष आपापल्या पद्धतीनं एकमेकाशी जुळवून घेतात. काही पक्ष स्वतःचे उमेदवार उभे करतात, त्याचबरोबर काही वेगळी जुळवाजुळवी होती का असाही प्रयत्न होतोय. आज आपण आहोत जुन्नर शहर काँग्रेस आहे पक्षाचे अध्यक्ष अंबर परदेशी यांच्यासोबत. अंबर परदेशी यांनी जुन्नर नगरपालिकेचं उपनगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. काँग्रेस पक्ष अडचणीत असतानाही कार्यकर्त्यांना धीर देण्याचं त्यांनी काम केलं आहे. आपण जाणून घेणार आहोत जुन्नर नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाची काय भूमिका आहे. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे. कालपासून उमेदवारी अर्ज भरण्यासही सुरुवात झाली आहे. काँग्रेस पक्षाची या निवडणुकीमध्ये काय भूमिका असेल? आपण कोणाबरोबर युती करणार का स्वतंत्र उमेदवार उभे करणार?
आत्तापर्यंत आम्हाला आमच्या जिल्हा अध्यक्षांचा आदेश आहे का आपल्याला कोणाशी आघाडी करायची नाही किंवा युती करायची नाही. तुम्ही बोले जुन्नर शहरातून सतरा नगरसेवकाचे उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हे आमच्याकडं आत्ता <clears throat> पक्षांनी फॉर्म बी पाठवलेले, ते भरून बी झालेलेच आमचे, ते वरती नेऊन द्यायचे जिल्ह्यांकडं अध्यक्षांकडं, त्याच्यानंतर पॉलिसी ठरल. पण मी वाणी साहेब तुम्हाला एवढंच सांगित इच्छितो का मी गेल्या कित्येक वर्षांनी पक्ष संघटनेत काम करत आहे. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र झटत आहे आणि त्याचं यशही मला आत्ता या इलेक्शनमध्ये येणार याच्यात माझ्यात मनात किंचित बी हे नाही आहे. मला एवढा विश्वास आहे साहेब का आमची नगरपालिकेत काँग्रेसची सत्ता यावेळेस लगबगीने जवळजवळ येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कामठे हे म्हणाले होते की जर राष्ट्रवादी काँग्रेसकडे काँग्रेसचा प्रस्ताव आला तर आम्ही निवडणूक एकत्र लढू. कसं पाहता याकडे आणि काय भूमिका आहे?
सर्वप्रथम मी आपला आवाज याचं अभिनंदन करतो आणि तुमचं विशेष करून आणि अतुल शेठचं दोघांचं अभिनंदन करतो. जी बी बातमी आहे ती तुम्ही चांगली दाखवतात, सत्य लोकांपुढे आणतायत, त्याच्यामुळे आपला शहर आज लोकांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. याच्याबद्दल मी तुमचा विशेष आभार मानतो. आणि याच्यानंतर मी तुम्हाला हे सांगतो का आजची परिस्थिती तालुक्यात अशी आहे साहेब, वरती आघाडी बी झाली तर खालच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांवरती अजिबात विश्वास नाही आहे. त्याची प्रचिती मला मागच्या वेळेसच्या इलेक्शनला आलेली आहे. मी मागच्या वेळेस चार नंबर प्रभागातून लढलो, त्यावेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मला कुठेही मदत केलेली नाही. काँग्रेसच्या पक्षाचे जे आमचे ज्येष्ठ लोक होती ते पहिलेच म्हटले होते का आपण राष्ट्रवादी संघ नाही जायचं, पण मी एकदा त्यांच्यावर भरोसा केलता आणि आपण राष्ट्रवादीशी जुळून घेतलं होतं. पण राष्ट्रवादीची परिस्थिती अशी आहे का ते त्यांचं काम काढून घेतात, दुसऱ्यांचं काय होतं त्यांना त्यांच्याशी काही घेणं देणं नाही.
म्हणजेच आपली राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती होणार नाही.
हे एक दाट म्हणजे शंभर टक्के असं सत्य आहे का आघाडी युती कोणाशीही होणार नाही. जुन्नरमध्ये काँग्रेस हा सबळवारात लढणार.
आमदार शरददादा सोनवणे यांचं म्हणणं असं आहे की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष आमच्या बरोबर असेल. आमदार सोनवणे यांची भाजपबरोबर युती झालेली आहे, काय सांगाल?
सब तिथं आम्ही संभ्रमात आहे. ते बोलले त्याच्यावर आता शेवटी ते आमदार आहेत, आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांनी बोलणं, त्यांनी काँग्रेस पक्षाला मान देणं
नाही, पण ज्या भाजपने तुम्हाला सत्तेवरनं घालवलं त्या भाजपबरोबर आमदार युती करतात, त्यांच्याबरोबर काँग्रेस पक्ष जाणार?
नाही सर. भाजप असल्यामुळं आम्ही शरददादा संघ जाऊ शकत नाही, ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. आणि आमचे निर वरिष्ठ सत्यशील दादा शेरकर असतील, जिल्हा अध्यक्ष संजय जगताप असतील, या गोष्टीचा आम्हाला मान्यता भेटायची शक्यता नाही आहे. त्यामुळं आम्ही काय त्या त्या प्रक्रियेत गेलेलोच नाही अजून आणि जाणारही नाही आम्ही.
जर आमदारांनी भाजपबरोबर युती केली नाही तर आपला माणूस आपली आघाडी आणि काँग्रेसची युती होऊ शकते?
होऊ शकते, होऊ शकते साहेब, होऊ शकते. भाजप आल्यावरती भाजप देशाचे दोनच पक्ष आहेत ना साहेब सगळ्यात मोठे, काँग्रेस आणि भाजप, ते एकत्र आले तर देशात राहिलं काय?
तुम्ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेला पक्ष मानत नाही?
नाही मानत साहेब. ते छोटे छोटे पक्ष महाराष्ट्रात, ते बी पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी आहे, विदर्भाकडे कुठेतरी शिवसेना आहे, त्यांना मोजून काय करायचं?
तुमचा राष्ट्रीय पक्ष जरी असला तरी आज तुमच्या पक्षाची वाताहत झाली आहे.
हो साहेब, ते आमच्या गटातटामुळे होते. या वेळेसपासून जुन्नर तालुक्याचं नेतृत्व तेव्हापासून सत्यशील शेरकर करत आहे. या बाजू आत्ता जवळजवळ बंद होत आलेल्या आहे. सर्व एकमुखानी काम करत आहे आणि चेअरमनवरती भरोसा करून सर्वात जास्त युवक शक्ती आत्ता आमच्याकडे आहे साहेब. हे हे सत्य आहे तालुक्यात. सगळ्यात म्हणतो मी तुम्हाला अजून एक माझ्याकडून एकदम फ्रँकली काही गोष्टी बोलतो तुम्हाला सर.
का आत्तापर्यंत काँग्रेसमध्ये खूप गटतट होते हे आम्हाला मान्य आहे, त्याच्यामुळे काँग्रेसची वाताहत झाली. पण आज निर्णय घ्यायची क्षमता आमच्या चेअरमनमध्ये आहे आणि चेअरमन एवढा ताकदवर आम्हाला दिलं गेलं सत्यशील शेरकर, त्यामुळं चेअरमनांच्या माध्यमातून आम्ही जे काम करतोय तर त्यांच्यात निर्णय घेण्याची क्षमता एकदम चांगली आहे.
सत्यशील शेरकर.
त्यामुळं आम्हाला पूर्ण विश्वास आमच्या नेतृत्वावर आहे. जो आमचा नेतृत्व करेल तालुक्यात ती बाजू आम्ही पुढं समक्ष नेणार आहे.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे. कालपासून उमेदवारी अर्ज भरायलाही सुरुवात झाली. आपल्या पक्षाचे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार कोण असतील आणि उमेदवार जाहीर कधी करणार?
परवाच्या दिवशी चेअरमन साहेब जुन्नरमध्ये आलते. आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष अशोक घोलप यांच्या ऑफिसवर बैठक झाली. तिथं चेअरमन साहेबांनी सांगितलं, अंबर परदेशी तुम्ही नगराध्यक्षाचा फॉर्म भरून घ्या आणि कामाला लागा. नंतरचे खाली आमच्या वार्डात जे सतरा लोक आहेत तिथं रस्सीखेच खूप चालू आहे, त्याच्यामुळं तिथले नगरसेवक आम्ही नंतर देणार आहे. मी काल माझा फॉर्म म्हणजे पूर्ण तयार करून ठेवला आहे. आज किंवा उद्या आम्ही सकाळी ऑनलाईन फॉर्म मी भरतो ना.
काँग्रेस पक्षाकडून चंद्रकांत कदमही नगराध्यक्ष पदासाठी रेसमध्ये आहे.
नाही साहेब, आता कसं असतं, पक्ष ज्याला दिल त्याचं आम्ही काम करणार, त्याच्यात काही दुमत नाही. पण सर्वसाधारण जनतेचा कौल आणि शहरातल्या कार्यकर्त्यांचा कौल असा आहे का रात्रंदिवस काँग्रेस पक्ष घेऊन मी शहरात फिरतोय, त्याच्यामुळं माझी म्हणजे पक्षाकडं दखल घेतलीच जाणार आहे, त्याच्यावर माझा अविश्वास नाही, माझ्या मनात कुठली शंका नाही. आणि जुन्नर नगरपालिका ही सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही लढाई जिंकणार आहे. आमचे नगरसेवक बी निवडून येणार आहे, नगराध्यक्ष हा ठाम विश्वास आहे मला का आम्ही निवडून येणार आहे.
भाजप बरोबरची मैत्री जर आमदार शरददादा सोनवणे यांनी सोडली आणि त्यांनी जर काँग्रेसला प्रस्ताव दिला तर तुम्ही दोघं एकत्र निवडणूक लढवणार, मग नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असेल तो कोणत्या चिन्हावरचा असेल?
नाही, आत्ता तर सर मी जे म्हणतोय का आत्ता आपण जो फॉर्म भरतोय तो पंजेच्या चिन्हावरच मी निवडणूक लढवतोय नगरसेवक घेऊन. भले काय आघाडी बी झाली तर पंजा हा सेपरेट राहील, त्यांनी सेपरेट करावं, तसं करता येतं. आता तुम्ही जाणकार आहात, काही गोष्टी ते आपसात ठरवून करता येतात. ज्या प्रभागात त्यांची ताकद असेल तिथं त्यांना आपण सोडू, आपल्या प्रभागात आपली ताकद असेल त्यांनी आपल्याला सोडावं. चिन्ह ॲडजस्ट करायची गरज नाही राहणार साहेब.
आपण नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये जुन्नर शहराचा म्हणावा असा विकास झाला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात अनेकदा लाथाळी पाहायला मिळाली. ना गटाराची कामं चांगली, ना रस्त्याचं काम चांगलं, ना लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगली झाली. कोण जबाबदार आहे, काय व्हायला हवं आणि तुमची पुढची भूमिका काय असेल?
सर्वप्रथम तुम्ही जो प्रश्न केला आहे का शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची लाथाडी, ही मला मान्य नाही साहेब.
नगरपालिकेचा जेवढा भ्रष्टाचार झाला आहे, एक नंबरला राष्ट्रवादी आहे, त्याला शिवसेनेला बी जोडू नये.
म्हणजे भ्रष्टाचार करायला
हो, सो दोन्ही संगमतानी.
कोणी भ्रष्टाचार केला?
त्याचं त्याचं उदाहरण मी तुम्हाला देतोय, तो पटला तर तुम्ही जनतेसमोर ठेवावं. नवीन
जुन्नर नगरपालिकेमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघांनी एकत्र मिळून भ्रष्टाचार केला.
केलेलं आहे ते सिद्ध करून देतोय तुम्हाला मी. जुन्नर नगरपालिकेत नवीन गाळ्यांचं बांधकाम झालेलं होतं. आंबेडकर आणि ठाकरे असे दोन व्यापारी संकुलन जुन्नर शहरात बांधले गेले. त्यावेळेस सतरा नगरसेवकांनी ठराव करून त्याचा निलाव केला. त्या निलावाला त्यांनी काय शासकीय किंमत लाख सव्वा लाख रुपये काढली, त्याची त्यांनी ते जमा करून घेतले. त्याचे पैसे काय पन्नास साठ लाख रुपये किंवा कोटी रुपयापर्यंत ते जमले असेल. त्यांनी आपसात तो ठराव करून अनलिगल सगळं कारभार करून त्यांच्याच लोकांना बसून ते गाळे त्यांना एका रात्रीत देण्यात आले. त्याच्या विरोधात मी हायकोर्टात गेलो, माझे पैसे खर्च करून मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टाने त्यांचे जो निलाव केला ते अवैध ठरवलं, त्यांच्यावर ताशेरे ओढले गेले की हे नगरसेवकांचं सर्वस्वी चूक आहे. त्याच्यानंतर त्याचा फेरनिलाव झाला. फेरनिलाव झाला, जनतेचे तीन कोटी रुपयाच्या वरती पैसे जमा झाले. म्हणजे दोन कोटीचा भ्रष्टाचार झालता, ते कोणी केला? शिवसेना आणि राष्ट्रवादीने मिळून केलाय, असा माझा जाहीर आक्षेप आहे.
हा भ्रष्टाचार बाहेर कोणी काढला?
मी काढला, अंबर परदेशीने काढला तो. अंबर परदेशी सर्वस्वी. आणि साहेब तुम्हाला मी परत सांगतो, याच्यानंतर आपल्या आवाजाच्या माध्यमातून कुठेही भ्रष्टाचार असेल तर मी नाव घेऊन बोलू शकतो कुठल्याही व्यक्तीच्या विरुद्ध, कारण की मला आम्हाला जनतेची खूप हित आहे आणि आमचा स्वभाव असा आहे साहेब, जिथं चुकीचं होईल त्याला सोडून आम्ही जाणार, त्यांच्या विरोधात आम्ही लढणार.
नगरपालिकेचे मुख्याधिकारी संतोष वारुळे यांना आमदार शरददादा सोनवणे यांनी मारहाण केली अशा आशयाची तक्रार वारुळे यांनी जुन्नर पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. कसं पाहता याकडे?
साहेब त्याच्यात दोन भाग येतात सामने आपल्या. शरददादांना निवडून येऊन दोन वर्ष झालेली आणि सी ओ साहेबांचा कारभार बी दोन वर्षांनी चालू आहे. सी ओ साहेबांवरती असंतोष होता जुन्नर शहराचा, असं म्हणणं असेल तर ही बाब पहिले का सुचली नाही? आणि आत्ता नगरपालिका आली म्हणून तुम्ही हे दाखवलं का? त्याच्यात असं बी उत्पन्न होतं एक गोष्ट. म्हणून त्याच्यात मला असं वाटतं का कभी खुशी कभी गम अशी परिस्थिती आहे. त्याला एक साईड आपल्याला बघता येणार नाही. वारुळ साहेबांवरती नाराजी होती तर बाबा एक दोन दिवसातच ती झाली आहे का? दोन वर्षापासून होती, तेव्हा आमदारांनी लक्ष का नाही घातलं त्याच्यावर? मग घातलं तर नगरपालिका आली तेव्हाच कसं घातलं गेलं, असं एक माझ्या मनातला प्रश्न आहे.
नाही, आमदार सोनवणे यांनी ज्या सीओंना ज्या पद्धतीनं लालीलाल केलं तो प्रकार म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना चपराक आहे.
होऊ शकतं साहेब, लोकांना आता बघायचा दृष्टिकोन काय आहे, कारण की नगरसेवकांचा सीओ साहेब ऐकतच नव्हते, हा तर माझा आक्षेप आहे. इतिहासातली एकशे पंचावन्न वर्षातली या बॉडीच्या एवढी काळीमा फासणारी दुसरी बॉडीच आली नाही अस्तित्वात. त्याचं एक जिवंत उदाहरण तुम्हाला देतो मी. जेव्हा गाळ्यांचा निलाव होता, गाळ्यांचा निलाव करत होते अनलिगली लोक, तेव्हा प्रांत साहेबांनी नगरसेवकांना नगराध्यक्षांना बाहेर उभं केलं. प्रशासकामध्ये अशी कुठलीही बाब नाही का जे कारभार तिथं बघतायत त्यांना प्र पालिकेच्या सभागृहातून बाहेर काढलं जातं. ही सर्व तालुक्या शहरातल्या जनतेची शर्मनाक बाब आहे. यांनी मतदान करून यांना निवडून दिलं आणि त्या नगरसेवकाला नगराध्यक्षाला प्रांत बाहेर उभा करतोय. यांना लाजा वाटायला पाहिजे का आपण प्रतिनिधी आपल्याला बाहेर उभा करतोय, आमच्याला सोडून तुम्ही निलाव करताय कसं, हे विचारायला पाहिले तर हे हसून आमच्यासारख्याला उत्तर येतं, आम्हाला प्रांतांनी बाहेर काढलं, आम्ही काय करू. मी म्हटलं म्हणजे यांच्या बुद्धीची आम्हाला दया येते आणि अशा लोकांना लोक निवडून देतात. त्या लोकांनी बी विचार करायची वेळ आलेली का चांगला माणूस द्या जो प्रशासकावर बी कंट्रोल ठेवून लोकांची कामं करू शकतो आणि सीओला आणि प्रशासकाला मॅनेज न होता लोकांची खरंच जनतेची तळमळ असेल तर काम त्यांनी करावं.
मुख्याधिकारी संतोष वारुळे यांना नगरपालिकेत जो प्रकार झाला, आमदार शरददादा सोनवणे आणि त्यांच्यामध्ये हा प्रकार झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक, शिवसेनेचे नगरसेवक सगळेच गप्प राहिले. वास्तविक त्यांनी ही बाजू समजून घेऊन यावर आपलं मत द्यायला हवं होतं किंवा त्यांना जे काय सांगायचं होतं, सीओंची चूक आहे, बरोबर आहे, समर्थन करायचं आहे, नाही करायचं आहे, त्यांनी काही न करता हा विषय निग्लेक्ट केला. कसं पाहता याकडे?
नाही साहेब, त्याचा काय विषय असा झाला,
सीओंची बाजू घेतली तर जनमत आपल्या बाजूने येणार नाही आणि बाजू नाही घेतली तरी आपली मतं घटतील अशी त्यांना भीती वाटली.
हो शंभर टक्के सीओची बाजू घेतली तर लोकांमधून त्यांना विरोध वाढेल म्हणून त्यांनी त्यांची बाजू,
सीओ जर चुकीचं वागत होते, त्यांच्यावर कंट्रोल ठेवायची जबाबदारी कोणाची होती?
नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची सर्वस्व जबाबदारी त्यांची
मग शिवसेनेचे नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि सीओ ह्या तिघांनी मिळून जुन्नर नगरपालिकेची वाट लावली.
शंभर टक्के. वाढ म्हणजे पूर्ण वाढलं. आता अजून एक जिवंत उदाहरण देतो. जुन्नर शहरात प्रत्येक दवाखान्यात, वाणी साहेब तुमच्या माध्यमातून मी बोलतोय, हा प्रश्न जीवाला लागण्यासारखा आहे आणि शहराला हा प्रश्न लोकांमध्ये जायला पाहिजे. तुम्ही अगदी योग्य वेळेस आले. मी आत्ता काही दवाखान्यात फिरून आलो साहेब, सगळीकडं डेंग्यूचे पेशंट डॉक्टर लोक सांगतायत आपल्याला, हा डेंग्यू पेशंट, तो डेंग्यू पेशंट, मान्य आहे मला. प्रशासकाने याची काय दखल घेतली, कुठं दौंडी पेटली, कलेक्टरकडून काय मागणी झाली, सीओकडून याच्यावर काय दखल घेण्यात आली? मग तुम्ही डेंग्यूचे एवढे पेशंट आहे तर कुठं आहेत ते पेशंट? माझं म्हणणं असं आहे, डेंग्यूचे पेशंटच नाही ते, ते पेशंट मलेरिया किंवा टायफॉइडचे आहेत. मलेरिया आणि टायफॉइड पाणी दूषित असल्यामुळं होतं.
आपल्याकडं आत्ता जुन्नर नगरपालिकेला नवीन नळ योजना, पाईपलाईन योजना ही चार कोटीची का पाच कोटीची झाली, हे जनतेमध्ये ही लोक सांगतात. चार कोटीची योजना जेव्हा झाली तर तुमचं फिल्ट्रेशन प्लॅन्ट किती दिवसापासून बंद आहे? आज जुन्नर शहरातली प्रत्येक नागरिक हा दूषित पाणी पितोय, त्याच्यामुळे हे रोग वाढत आहेत. कोणाही माणसाला डेंग्यू हा नाही आहे असं माझा दावा आहे. जास्तीत जास्त लोक ही मलेरिया आणि टायफॉइडने आजारी आहेत.
जुन्नर शहरातले प्रश्न निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आज तुम्हाला आठवायला लागले. याच्या अगोदर काँग्रेस पक्षाचे आपण जुन्नर शहर अध्यक्ष म्हणून या विरोधात आवाज का उठवला नाही?
हो साहेब, माझे पाच सात तर तुम्हाला मी पत्र देतो. मी पाच ते सहा वेळा तहसीलदारांना सीओंना पत्र दिलेले आहेत, त्याची पोच आहे माझ्याकडं. ते म्हटले आम्ही थोडं बहुत करतो, काही पत्र दिले का ते पावडर मारणं, फवारणी हे करायचे. फक्त मी काय करतो साहेब, मी लोकांचे काम करतो पण मीडियापर्यंत जात नाही. मी मीडियामध्ये जाऊन मला हे करा ही माझी हे नाही, लोकांचं काम होणं हे आमचं ब्रीद आहे. मध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या पाचशे महिलांचे पैसे बंद होते, त्याची बातमी आणि पुरावा माझ्याकडे आहे. तर मी वारंवार तहसीलदारांना भेटलो, त्यांनी त्याच्याकडे लक्ष नाही दिलं. मग मी आंदोलन केलं, मोर्चा घेऊन गेलो, त्याच्या चौथ्या का पाचव्या दिवशी सर्व संजय गांधी निराधार योजनेचे पैसे महिलांना भेटले. ते आज येऊन आपल्याला आपल्याला पुण्य कुठंतरी भेटतो असं एक माझं मन म्हणतो. पक्षाचं काम करताना सर्वसामान्य जनतेचं काम होईल हे माझं पहिलं ब्रीद आहे आमचं काँग्रेसचं.
शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला हा जुन्नर तालुका आहे. त्यातील जुन्नर शहराची ही नगरपालिका सुमारे दीडशे वर्षापूर्वीची नगरपालिका, आजही ह्या नगरपालिकेचा म्हणावा असा विकास झाला नाही. भविष्य काळामध्ये काँग्रेस पक्षाचा काय विकास आराखडा असेल?
साहेब आत्ता कसं आहे, आमचे वरिष्ठ लेवलला अशोकराव चव्हाण वगैरे खासदार आहेत. आता नारायण राणेला बी परत आमदारकीला घेतलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाणांचा कारभार तुम्ही बघितलेला, महाराष्ट्रात सगळ्यात स्वच्छ नेता म्हणून पृथ्वीराज चव्हाणांची <clears throat> ख्याती आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, आता जुन्नर शहरात मुस्लिम संख्या खूप आहे, मतदानाचा अर्धा भाग आपल्या मुस्लिम समाजाचा आहे. जेव्हा मुस्लिम संख्या एवढी आहे तर वक्फ बोर्डचे जे अध्यक्ष आहेत ते काँग्रेस पक्षाचे आहेत. जुन्नर शहरात मस्जिदी खूप आहेत, त्यांचं बी अध्यक्षपद काँग्रेस पक्षाकडे आहे. आत्ता भाईजान आमचे ते हज कमिटीचे अध्यक्ष आहेत. असे तीन चार पदं आमच्या काँग्रेस पक्षाकडे आहे, ते राष्ट्रवादीकडे नाही आहे. तर मी या माध्यमातून त्या लोकांची बी प्रश्न, आम्ही तुम्ही कधी आम्हाला जनतेने साथ देऊन नगराध्यक्ष आमचा निवडला तर आम्ही हे काम मार्गी लावू शकतो. काही शाळेंना अनुदान विधान परिषदचे आमदार आहे त्यांच्याकडून आम्ही आत्ता मध्ये एक दोन प्रस्ताव पाठवलेले, शाळेंना दहा दहा कॉम्प्युटर द्या म्हणून, ते ते प्रस्ताव आत्ता आमच्या प्रोसिजरमध्ये ते मान्य.
आपण उपनगराध्यक्ष असताना जुन्नर शहराची कोणती भरीव कामं मार्गी लावली?
साहेब, आपल्याला दोन हजार चारमध्ये अजितदादाच्या हस्ते पुरस्कार भेटलेला आहे जुन्नर नगरपालिकेला, सगळ्यात चांगली पुणे जिल्ह्यातली नगरपालिका स्वच्छ.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना
हा नाही साहेब, मी राष्ट्रवादीच्या काँग्रेसमध्ये तेव्हा नव्हतो, मी टी व्ही ह्या चिन्हावर निवडून आलेलो आहे. नंतर मी पाठिंबा, मी नंतर मोठ बांधली.
तुम्ही राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता.
त्यावेळेसची परिस्थिती अशी आहे, ते बरं झालं तो प्रश्न तुम्ही एकदम योग्य विचारला. त्यावेळेस जुन्नरचे आमदार माननीय बाळासाहेब दांगट शिवसेनेचे होते, जुन्नरचा सभापती हा दीपक आवटी शिवसेनेचा होता, जुन्नरचा नगराध्यक्ष हा सुनील मेहर शिवसेनेचा होता. एकही पोस्ट राष्ट्रवादीकडे त्यावेळेस नव्हती. त्याच्यानंतर आदरणीय वल्लभ शेठ बेनके आणि आमचे भाऊ आनंद शेठ यांची खूप मित्रत्व होती. त्यांच्या मित्रत्वावर जाण करून मी काही लोक अपक्ष जे आलती त्यांची मोठ बांधून त्यांच्यापाशी नेली आणि राष्ट्रवादी वाढवली. सगळ्यात मोठा हात राष्ट्रवादी वाढवायला अंबर परदेशीचा आहे वाढवण्यामध्ये, हे मी जाहीर सांगतो. मुसलमान समाजाची खूप लोक मी वल्लभ शेठकडे नेली, त्याचा काही विषय नाही. आता त्याचा फायदा तोटा झाला हे जनतेच्या सामने आहे, त्याच्यावर आपल्याला काही बोलायचं नाही. पण सांग तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी एवढं सांगतो, त्यावेळेसची घंटा गाड्या म्हणजे जे स्वच्छताचा मोहीम आहे ती माझ्या थ्रू चालू झालेली आहे. आणि साहेब तुम्हाला एक जिवंत उदाहरण देतो त्या काळचा, दोन हजार दोनला का तीनला आपल्या नदीवरती जनरेटर प्लॅन्ट बसवण्यासाठी त्याची खरेदी केली गेली होती, ठेकेदारला त्याची वर्क ऑर्डर बी दिली गेली होती. आणि त्या मिटिंगला मी तिथं नव्हतो, मी औरंगाबादला होतो. तिथून मी जेव्हा जुन्नरला आलो तर मला असं असं कळलं. तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाण्याची व्यवस्था असणारा जुन्नर तालुका आपला, चार डॅम आपल्याकडे आहे. पाण्याची समस्या जुन्नरला नाही आहे, पाणी खराब येतो ही समस्या आहे. त्यावेळेस मग त्या ठरावाला माझा विरोध होता. तर सुनील मेहरांनी यांनी सगळ्यांनी सांगितलं, मी म्हटलं आपल्याला जनरेटरची गरज नाही, आपण दोन वेळे महाराष्ट्रात कुठेही पाणी नसतो तेव्हा जुन्नर नगरपालिकेला येत. तर माझ्या एकट्याच्या ठरावावरती ते विरोध करून मी तो ठराव बारगळला. आणि आज शिवसेनेचे नगरसेवक जुन्नरमध्ये असं उत्तर देतात, आम्हाला काही कळलंच नाही, त्यांनी परस्पर ठराव केला. साहेब हे कितवर बरोबर आहे? कुठलाही ठराव विरोधात गेला तर तीनशे आठ करायचा अधिकार आहे कलेक्टरकडे आपल्याला. त्यांनी या गाळ्यांचा संदर्भ असो कुठलाही असो, त्यांनी तीनशे आठ केलेले पत्र तुम्हाला द्यावे, तुमच्याकडे त्यांनी दिले तर त्यांच्या गोष्टीला आमची मान्यता, ते भ्रष्टाचारमध्ये नाही आहे म्हणून. पण ते भ्रष्टाचारात आहे राष्ट्रवादी संघ आणि शिवसेनेने आणि राष्ट्रवादीने, जास्त करून राष्ट्रवादी आणि शिवसेने यांनी वाटोळं करून टाकलं शहरात.
काँग्रेस पक्ष जर नगरपालिकेत सत्तेवर आला आणि ह्या लोकांनी जर काही भ्रष्टाचार केला असेल तर काँग्रेस पक्षाची भूमिका काय राहील?
साहेब तो मी पूर्ण ओपन करणार, आम्ही पूर्ण, आणि जे मुद्दे असे असेल ते मी कोर्टात बी नेणार, त्याच्यात कुठेही मागं पुढं बघणार नाही. जो दोषी असेल त्याला पार कारागृहापर्यंत न्यायची तयारी आमची आहे काँग्रेस पक्षा थ्रू, त्याला काय बिचकायचं काही कारण नाही. हा अजून एक गोष्ट साहेब, जुन्नर शहराचा कारभार कोण करतो?
आपली जनता जी लोकांना निवडून देते ते करतात. निर्णय घ्यायला हे कुठं जातात? शिवसेनेवाले जातात मंचरला आढळराव पाटलांकडं, राष्ट्रवादीवाले जातात बेनके साहेबांच्या घरी.
तुम्ही पण शेरकरांकडे जाल?
नाही साहेब, मी तुम्हाला तेच सांगतोय, शेरकर साहेब इथं येतील ना, हे जनतेचं असेल. आणि साहेब हजारो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. वारुळेला तुम्ही मारण्यापर्यंत परिस्थिती आली. जुन्नर शहराचे नगरपालिकेतले शंभर रुपये कमी असेल, घरपट्टी कधी कोणी भरली नसेल नळ, त्याचं नळ कापलं जातं साहेब. त्या जनतेला कोण सगळ्यांनी वाऱ्यावर सोडलंय, त्यांची आम्ही आहे ना बघणारे त्यांच्यासाठी. तुम्ही एकदा तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो साहेब, एकदा काँग्रेसला संधी द्या. स्वच्छ कारभार, सुंदर कारभार कधी नाही दाखवला, पुढल्या जेव्हापर्यंत हयाती आहे तेव्हापर्यंत परत आयुष्यात आम्ही मत मागणार नाही लोकांकडे काँग्रेस माध्यमातून. हे तुम्हाला मी म्हणजे माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगतो साहेब.
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान सगळ्याच राजकीय पक्षांनी आपला पक्ष सत्तेवर यावा म्हणून कंबर कसली आहे. काँग्रेस पक्षानेही स्वतंत्र उमेदवार देऊन आमच्याच पक्षाची सत्ता नगरपालिकेवर येणार असा दावा केला आहे. सगळीच मंडळी मतदार आमच्या पाठीशी आहेत असा दावा करत असली तरी जुन्नरची जनता मात्र यांच्यावर कितपत विश्वास ठेवते हे निकालानंतरच स्पष्ट होईल. कॅमेरामन लक्ष्मण दातखिळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
सत्ता संघर्ष दोन हजार सोळा हा विशेष कार्यक्रम निश्चितच आपणा सर्वांच्या पसंतीला उतरत आहे, कारण यामध्ये आम्ही आपणास नवनवीन विषय या राजकारणामध्ये दाखवणार आहोत. कशा प्रकारे राजकारणाच्या भूमिका या प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक घटकाला बदलत आहे. अजूनही बरंचसं काही व्हायचं आहे. जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे मात्र राजकारणाचे रंग बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही यापुढे काय घडणार आहे याची संपूर्ण सविस्तरपणे माहिती आपला आवाज आपल्याला सत्ता संघर्ष दोन हजार सोळा या विशेष कार्यक्रमामध्ये देणार आहे. उद्याच्या भागामध्ये आम्ही आपणास भारतीय जनता पार्टीचे आमदार शरददादा सोनवणे यांची आपला माणूस आपली आघाडी या युती संदर्भात नेमके काय मत आहे हे दाखवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज सत्ता संघर्ष दोन हजार सोळा. धन्यवाद.